नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये स्वागत. आज मी ना हिरवी ही मिरची आपली साधी मिरची, तिखट मिरची नाही आहे, हिची मी आता चटपटीत मिरची बनवते. हिला असे गोड आंबट तिखट अशी मिरची बनवते आता. हां, तर ही मिरची आणि तिच्यासाठी लागणारं साहित्य ही आमचूर पावडर, हिंग, हळद, मिरची, जिरे, हा गूळ आणि घालते. पॅन ठेवलं मी आता हे मिरची ह्याच्यात. जिरे घालते. जिरे मस्त हे झाले. आता आता हळद, मिरची आणि हिंग, आमचूर पावडर. सगळं एकत्र करून एकत्र केलं मी आता सगळं. आणि आता ना ह्यात मीठ घालते आता, हे मीठ आणि हा हा थोडा गूळ. चटपटीत मिरची बनवते ना, मग गोड आंबट तिखट. आता लिंबू पिळणार आहे. झालं, गूळ पण आता विरघळून गेला ह्याच्यामध्ये. आता आता मी काढून घेते. आता थोडं लिंबू लिंबू पिळते. लिंबू राहिला तर लिंबू पिळते. गॅस बंद करते. झाले. आता हे लिंबू पिळते आणि हे खूप रस आलाय लिंबाला, रस किती पुष्कळ. किती छान झालेली मिरची. माझी झाली मिरची करून. हे बघा, ही अशी की छान मिरची बनवली मी. चटपटीत एकदम गोड आंबट तिखट अशी मिरचीच घातलं मी, पण एवढं ते लागत नाही. मग आता आपण लिंबू पण पिळला आणि लागते अशी चटपटीत मिरची माझ्यासारखी करून बघा. हे वरण भाताला तोंडी लावायला खूप छान आहे. त्याच्यासाठी मी वरण भातासाठीच मी बनवली. आता आत्तासाठी आतापुरती जास्त पण बनवू शकता, ती दोन तीन महिने चालती. पण एवढं आम्हा आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा तुमची प्रतिक्रिया. व्हिडिओ कुठून बघतात ते पण सांगा, कोणत्या राज्यातून बघतात ते पण सांगा. आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.